आम्हाला जाऊ द्या.
हा, ये ना.
सर, आम्ही वर जाणार डायरेक्ट.
नामदेव पायरी आधी.
म्हणजे माता भगिनींचे उत्स्फूर्त प्रतिसाद. खरं तर आज हा क्षण सोशल मीडियाच्या माध्यमातून, आमच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये एक नवा इतिहास घडला जातोय. कर्तृत्वाच्या बळावर एक दिलखुलास अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये स्वागत करूया आदरणीय प्रकाशजी पोल साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती कीर्तिताई प्रकाश पोल. टाळ्यांचा गजर होऊ द्या जरा. जरा टाळ्या वाजवूया हात करून सर्वांनी जरा टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये स्वागत करूया. तब्बल 3 वर्ष जामखेडकरांची सेवा, निस्वार्थपणे सेवा झाली आणि कर्तृत्वाच्या बळावर पत्रकार बांधवांच्या वतीने वर्षाव होतोय, महिला भगिनींच्या वतीने होतोय आणि सर्व राजकीय बांधवांच्या वतीने फुलांचा वर्षाव होतोय. आजचे सत्कार मूर्ती आदरणीय दत्ताजी पोल साहेब यांचं आगमन होतोय. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय साहेबांचं आपण स्वागत करूया. सगळे त्यांच्या सौभाग्यवती आदरणीय कीर्तिताई प्रकाश पोल. सर्वांना अभिवादन आदरणीय साहेबांच्या माध्यमातून केलं जाते. विनंती आहे सुदर्शन एकदा टाळ्याचा गजर पुन्हा एकदा आदरणीय साहेबांसाठी आणि विनंती आहे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय तहसीलदार गणेशजी माळी साहेब, जिल्हा परिषद माजी सदस्य आदरणीय दत्ताभाऊ बारे, माजी जिल्हा परिषद सदस्य विश्वनाथ भाऊ राऊत, विनंती आहे आपण व्यासपीठावरती स्थान. गावगाड्यांची खऱ्या अर्थानं प्रत्येक शासनाची योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आणि खऱ्या अर्थानं खुर्चीवरती बसल्यानंतर अधिकारी आणि सर्वसामान्य जनता आणि नागरिक खरं तर अलीकडच्या काळामध्ये संयोजन कमी. गणेशजी माळी साहेब यांचा सन्मान या ठिकाणी परिपूर्ण होत आहे. सुंदर महाराष्ट्र पोलीस सदरक्ष नाईक खरेदी करणारे आदरणीय विजयजी झंझाट साहेबांचा सन्मान परिपूर्ण होतोय. सन्माननीय हरिभाऊ भराड अध्यक्ष, सन्माननीय दत्ताभाऊ बारे यांना सन्मानित केलं जाते. आदरणीय दत्ताभाऊ सन्मानाचा स्वीकार करा. जुने सहकारी दोन मित्र, मैत्रीचं नातं खूप दिवसांनी पुन्हा एकदा जागृत झालं. आदरणीय दत्ताभाऊ म्हणे, चाहे दुश्मन सारा जमाना सलामत रहे दोस्ताना हमारा, हे मैत्रीचं नातं पुन्हा एकदा आदरणीय किरण कुमार जाधव साहेब, धन्यवाद. तदनंतर आदरणीय आपण पुढे यावं, टाळ्याचा गजर आपण करायचा आहे. सन्मान सोहळ्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. सुख आणि दुःखाचा एक सुखद सोहळा. सुखाचं यासाठी की आदरणीय साहेबांनी आम्हाला सेवेसाठी मिळालेली सर्वात मोठी.
एक बक्षीस, ज्या भागाची मी सेवा केली, सन्मान असेल विनंती आहे. त्यानंतर कार्यक्रमाच्या शेवटी आपण कार्यक्रमात आदरणीय साहेबांचा सन्मान परिपूर्ण करू. सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं वसंतजी सानप, लेखक शेख, धनराजजी
असताना त्यांना काही अडचणी आल्या. असं म्हणतात की चांगल्या कामाला
आहे. ही विशेष आनंदाची बाब आपल्या या ठिकाणी मला वाटते. सन्माननीय व्यासपीठ.
विकास अधिकारी, जामखेड तालुका, आदरणीय प्रकाशजी
माळी साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय श्री जंजाळ साहेब, जिल्हा परिषदेचे
व ज्यांना निरोप देण्यासाठी आपण सर्व उपस्थित आहात, असे आमचे मार्गदर्शक माननीय पोळ साहेब यांच्या निरोप समारंभासाठी व त्यांच्यावर प्रेम आणि ऋण व्यक्त करण्यासाठी सर्व उपस्थित असणारे गावचे सरपंच, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक.
केलेलं आहे. तुमच्याकडे पॉवर आहे. Power of the first preparation is the last preparation. तुम्ही करा फक्त, तुमच्या पाठीमागं आहे. तुम्ही केलं तर ग्रामपंचायत तुमच्या मागे पडणार आहे.
असलेले सर्व सन्माननीय उपस्थित आणि आपण सर्वांना
आपल्या तालुक्याचे गट विकास अधिकारी प्रकाशजी पोळ साहेब या कार्यक्रमाच्या कोरोनाचा पिरियड संपलेला होता, कोरोना शिथिल झाला होता. मला वाटतं साहेब, आपण ज्यावेळेस हजर झाले पंचायत समितीच्या सभागृहात.
आणि त्याच्यानंतर आमचा आरोग्य विभाग पंचायत समितीमध्ये गेला. कायमच वंचित असलेला आमचा विभाग बाजूला असायचा.
आणि मला खूप असं का वाटते की उमेद हे आजपर्यंत आपल्या
काम आपल्या माध्यमातून झालं. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळात देखील असं काम कुठल्याच गोष्टी
ज्यांचा आपण निरोप करत आहोत, असे सर्वांचे सन्माननीय आदरणीय प्रकाश पोळ साहेब, मंचावर उपस्थित आर्थिक नायब तहसीलदार कांगणे साहेब, त्याचबरोबर
गट विकास अधिकारी ज्यांच्या आपण सत्कार समारंभ आणि निरोप समारंभ अशा दोन्ही कामासाठी आपण इथे जमलेलो आहोत.
कारण अशा कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच आमच्या महिला भगिनी आलेल्या आहेत. सर्व बचत गटांचे केडर, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, असे आमचे जे 3 वर्ष खूप मेहनत घेऊन काम केलं, असे आमचे ग्राम रोजगार सेवक, सर्व केंद्र चालक, आशा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, जामखेड तालुक्यातले, शहरातले काही लोक ज्यांचा माझ्या कामाशी काहीच संबंध नाही, ज्यांना माझ्याकडून 3 वर्षात काही मिळालं नाही, फक्त संबंधापोटी आणि प्रेमापोटी ते इथं आलेले आहेत, असे सर्व लोक, सामाजिक कार्यकर्ते आणि 3 वर्षात मला भरभरून प्रेम दिलेले आपण सर्वच जण बंधू आणि भगिनी. आदरणीय तहसीलदार साहेबांनी माझं एक काम खूप